नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचे विणकाम कसे करायचे व त्याच्यासाठी कोणते कोणते साहित्य लागते हे पाहणार आहोत. या इथे मी एक मोरपंखी कलरची साधी लोकर घेतलेली आहे. ही लोकर तुम्हाला स्टेशनरी दुकानामध्ये किलोच्या प्रमाणामध्ये मिळेल. या इथे आणखीन एक थोडीशी चमक असलेली लोकर घेतलेली आहे. ही तुम्हाला स्टेशनरी दुकानामध्ये किलोच्या प्रमाणामध्ये मिळेल. एक कटर घेतलेले आहे. लोकरीचे विणकाम करण्याची स्टीलची सुई घेतलेली आहे. या सुईचा नंबर 6 असा आहे. ही तुम्हाला स्टेशनरी दुकानामध्ये मिळेल. चला तर मग या लोकरीपासून आपण साखळी कशी करायची ते पाहूयात. इथे पहिल्यांदा मी साध्या लोकरीची साखळी करून दाखवणार आहे. त्यासाठी बोटामध्ये लोकर अडकून एकावर एक अशा 2 गाठी देऊन घ्यायच्या. साखळी घालण्याच्या अगोदर अशा 2 गाठी देऊन घ्यायच्या घट्ट, म्हणजे आपली साखळी सुटणार नाही व विणही व्यवस्थित येईल. हे पहा, अशा प्रकारे घट्ट गाठी देऊन घ्यायच्या. आता यामध्ये सुई अडकवायची व एका बोटाला 2 ते 3 वेळा लोकर गुंडाळून घ्यायची. खालून वर सुई घालून सुईच्या टोकामध्ये लोकर अडकून ती बाहेर काढायची. अगदी सोप्या पद्धतीने मी साखळी कशी घालायची हे दाखवत आहे. खालून वर सुई घालून सुईच्या टोकाला लोकर अडकून घ्यायची व ती बाहेर काढायची. व्हिडिओ व्यवस्थित पहा व शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कोणतेही लोकरीचे विणकाम करण्यासाठी आपल्याला साखळी सुरुवातीला घालावीच लागते. त्यासाठी साखळीचा सराव व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला विणकाम करणे सोपे जाते. सुरुवातीला तुम्ही थोडीशी सैल अशी साखळी घातली तरी चालते, परंतु आपण घट्ट साखळी घालण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपली विणही व्यवस्थित दिसते. तुमच्या काही अडचणी असतील व तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.
हे पहा, बोटामध्ये गुंडाळलेली लोकरसुद्धा घट्ट अशी गुंडाळायची म्हणजे आपल्याला विण व्यवस्थित करता येते व साखळी ही तीन बोटामध्ये व्यवस्थित पकडायची म्हणजे आपल्याला विण घट्ट करता येते. हे पहा, अशा प्रकारे सुई खालून वर घालून एका बोटाने दुसरी लोकर ढकलायची व ती सुईच्या टोकामध्ये अडकवायची व बाहेर काढायची. व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या काही अडचणी असतील तर मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हे पहा, आपली साखळी अगदी घट्ट झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा अशी घट्ट साखळी करण्याचा प्रयत्न करायचा. घट्ट साखळी केल्यामुळे आपली विण ही व्यवस्थित येते. अशीच आपण थोडीशी साखळी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली साखळी अगदी व्यवस्थित झालेली आहे व किती छान दिसत आहे. आता आपण चमकीच्या लोकरीची साखळी घालून घेणार आहोत. इथे सुद्धा आपण दोन गाठी देऊन घेणार आहोत. साखळीची सुरुवात करताना दोन अशा गाठी देऊन घ्यायच्या म्हणजे आपली साखळी मागच्या बाजूने सुटणार नाही व विण ही आपली व्यवस्थित येते. पहा, अशा प्रकारे दोन घट्ट गाठी देऊन घ्यायच्या. यामध्ये आता सुई अडकून एका बोटाला 2 ते 3 वेळा लोकर गुंडाळून घ्यायची व पहिल्यांदा केल्याप्रमाणेच ही साखळी आपण करून घेणार आहोत. खालून वर सुई काढायची व सुईच्या टोकाला लोकर अडकवून ती बाहेर काढून घ्यायची. हे पहा, खालून वर सुई घालून त्या सुईच्या टोकाला लोकर अडकवून घ्यायची व ती बाहेर काढायची. सुईच्या टोकाला जर लोकर व्यवस्थित अडकली तर ती बाहेर काढण्यास आपल्याला सोपे जाते व विण ही आपली घट्ट येते. अशाच प्रकारे आपण पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. तुम्हाला कोणते कोणते प्रकार लोकरीचे पाहायला आवडतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याचे व्हिडिओ तुम्हाला त्याचे व्हिडिओ मी करेल.
बोटामध्ये पकडलेली लोकर व गुंडाळलेली लोकर ही नेहमी घट्ट ठेवायची, म्हणजे आपल्याला विण करण्यास सोपे जाते. हे पहा, खालून वर सुई काढून सुईच्या टोकामध्ये लोकर अडकून ती बाहेर काढायची. साखळीचा सराव थोडासा केल्यानंतर आपल्याला साखळी करणे ही सोपे जाते व विणही आपली व्यवस्थित येते. त्यामुळे साखळीचा सराव जरा जास्त प्रमाणात करायचा. हे पहा, किती छान ही आपली साखळी झालेली आहे आणि घट्टही झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही साखळीचा सराव करा, म्हणजे तुमचीही साखळी व्यवस्थित येईल. हे पहा, अशा प्रकारे आपण चमकीच्या लोकरीची व साध्या लोकरीची साखळी कशी घालायची ही पाहिलेली आहे. हे पहा, किती छान आपली साखळी तयार झालेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये यावरती आपण खांब कसे घालणार आहोत हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.